नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय 29.3 सोडवणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, एक्स वर्षापूर्वी हरी व सदू यांच्या वयात वाय वर्षांचा फरक होता, तर आणखी झेड वर्षांनी तो किती वर्षांचा असेल? तर पहा, जो फरक एक्स वर्षापूर्वी असेल तोच आजही असणार आहे आणि तोच वाय वर्षानंतरही असणार आहे, बरोबर आहे. समजा दोन मुलांच्या वयांचा फरक जर 12 वर्षे असेल तर 2 वर्षापूर्वी पण त्यांच्या वयांचा फरक 12 वर्षेच असेल आणि 2 वर्षानंतरही फरक किती असणार आहे? 12 वर्षेच असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे येथे आपल्याला काय दिलेलं आहे, एक्स वर्षापूर्वी हरी व सदू यांच्या वयात वाय वर्षांचा फरक होता, म्हणजे जो एक्स वर्षापूर्वी फरक आहे तोच झेड वर्षानंतर पण तोच फरक असणार आहे, म्हणजे वाय. पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न, एक्स वर्षानंतर राजूचे वय वाय वर्षे होईल तर 3 वर्षापूर्वी त्याचं वय किती असेल हे आपल्याला काढायचं आहे. पहा, समजा राजूचे वय हे आजचे वय, हे आजचे वय, नंतर एक्स वर्षानंतर वय किती दिलेलं आहे? वाय वर्ष, बरोबर आहे. मग एक्स वर्षानंतर वाय वर्ष त्याचं वय आहे, तर मग आजचं वय काय होणार आहे? वाय मायनस एक्स होईल, बरोबर आहे. वाय मायनस एक्स, एक्स वर्षानंतर वाय आहे, एक्स वर्षानंतर वाय वर्षे होते वय, तर आजचं वय किती असेल? ह्या एक्स वर्षानंतर जे वय आहे त्यामधून हे एक्स वजा करावं लागतील, बरोबर आहे. मग आता 3 वर्षापूर्वी किती असेल? राजीवचे 3 वर्षापूर्वी वय, मग आजचे जे वय असेल त्यामधून 3 वर्षे मायनस होतील. आजचे वय किती आहे? वाय मायनस एक्स, त्यामधून 3 वर्षे मायनस होतील, 3 वर्षापूर्वी म्हणून 3 वर्षे मायनस होतील. Y minus x minus 3, y minus x minus 3, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, ताशी 40 किलोमीटर वेगाने एक्स प्लस 120 किलोमीटर अंतर जाण्यासाठी किती तास लागतील? पहा, येथे आपल्याला अंतर दिलेलं आहे, वेग दिलेला आहे, वेळ काढायचा आहे. आपल्याला वेळाचं सूत्र माहीत आहे, वेळ बरोबर अंतर भागिले वेग, बरोबर आहे. हे सूत्र माहीत आहे आपल्याला, वेळ बरोबर अंतर भागिले वेग. आता येथे अंतर किती दिलेलं आहे आपल्याला? एक्स प्लस 120. ह्या एक्स प्लस 120ला आपल्याला वेगाने भागावे लागेल, तर उत्तर काय येईल आपलं? वेळ येणार आहे.
वेळ, बरोबर आहे. आता पहा येथे प्लस साईन आहे म्हणून आपण काटाकाटी करता येणार नाही अशी. आपण काय करू, सेपरेट सेपरेट करू, म्हणजे एक्स आणि छेद हा 40 घेऊ, हे प्लस साईन आणि 120 आणि छेद 40. येथे जर प्लस साईन किंवा मायनस साईन असेल तर आपण असं सेपरेट सेपरेट घेऊ शकतो. हे जर आपण सॉल्व केलं तर दोघांचा छेद सारखा आहे म्हणजे एकच छेद येणार आहे आणि अंश अंशांची बेरीज होईल एक्स प्लस 120, बरोबर आहे. असं लिहिलेलं आहे आपण. आता एक्स पहा ही काटाकाटी होईल, 40 एक 40, 40 त्रिक 120, बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय येईल 3. हेच आपलं उत्तर असेल x upon 40 plus 3, x upon 40 plus 3, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट येथे पहा मित्रांनो, 3 कंसामध्ये ए प्लस 5b आहे आणि येथे कंसामध्ये 5b plus ए आहे. ह्या दोन्ही पण टर्म सेम आहेत. पहा 5b plus ए आणि ए प्लस 5b कंस सारखेच आहेत, फक्त येथे प्रथम ए आहे, येथे नंतर ए आहे, येथे 5b शेवटी आहे तर येथे सुरुवातीला 5b आहे. दोन्ही कंस सारखेच आहेत. आपल्याला काय विचारलं आहे, 3 टाइम्स हा कंस मधून या कंसाची दुप्पट वजा केली तर बाकी काय येईल आपल्याला काढायचं आहे. पहा 3a plus 5b यामधून आपल्याला काय करायचं आहे, याची दुप्पट, ह्या कंसाची दुप्पट म्हणजे काय होईल, दुप्पट करायची म्हणून 2 न गुणाकार करणार आपण. दुप्पट आपण काय करू, यासाठी आपण कसं लिहिणार ए प्लस 5b, कारण येथे ए प्लस 5b आहे, ए प्लस 5b लिहू आपण, ए प्लस 5b दुप्पट वजा केली, ही वजा केली तर काय होईल पहा, हे 3 टाइम्स आहेत, हे 2 टाइम्स आहेत, म्हणजे 3मधून 2 गेले तर 1 टाइम्स राहतील, बरोबर आहे. म्हणजे उत्तर काय येईल ए प्लस 5b हे उत्तर येणार आहे. किंवा असं जरी लक्षात नाही आलं तर डायरेक्ट हा गुणाकार करून घ्या. समजा हा गुणाकार करू आपण, 3a plus 15b होणार आहे, बरोबर आहे. हे उत्तर आलेलं आहे. याची दुप्पट करायची आपल्याला, म्हणजे काय होईल 2 टाइम्स 5b plus ए, दुप्पट केली आपण, 2ने गुणाकार केला, 5b plus ए, हे काय होते सोडून घेऊ, हे काय होतील 10b आणि प्लस 2a होतील. आता आपल्याला याच्यामधून हे वजा करायचे आहेत, म्हणजे का आपण काय करणार 3a plus 15b मधून वजा करायचे आहेत आपल्याला, म्हणजे येथे मायनस साईन घेऊ आपण, एवढे वजा करायचे आहेत आपल्याला, 10b plus 2a या दोन्ही पण टर्म वजा करायचे आहेत म्हणून आपण कंस घेतलेला आहे. तर पहा असं होईल आता. तर हे कसं सॉल्व करणार आपण, 3a plus 15b minus साईनने आणि मायनस 2a, बरोबर आहे. पहा आता 3aमधून 2a गेला तर एच राहणार आहे आणि 15bमधून 10b गेले तर 5b राहतील, बरोबर आहे. A plus 5b, A plus 5b. येथे जर हे पॉईंट लक्षात आला, दोन्ही कंस सारखेच आहेत तर डायरेक्ट करता येईल, किंवा लक्षात नाही आलं तर असं सॉल्व करून करता येईल. त्याप्रमाणे याची दुप्पट केलेली आहे, याच्यामधून आपण ही वजा केलेली आहे, म्हणजे पर्याय क्रमांक ए प्लस 5b उत्तर आलेलं आहे आपलं, ए प्लस 5b किंवा 5b plus ए, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, येथे एक्सची किंमत दिलेली आहे, वायची किंमत दिलेली आहे, तर याची किंमत किती असेल? वर्गमूळ चिन्हामध्ये x square plus y square आहे, याची किंमत काढायची आपल्याला. तर एक्सची किंमत काय दिली? 15, म्हणजे 15चा वर्ग होणार, बरोबर आहे. एक्सचा वर्ग म्हणून 15चा वर्ग, वायचा वर्ग आहे, मग वायची किंमत 20 आहे म्हणून 20चा वर्ग होईल. आता 15चा वर्ग किती असतो आपल्याला माहीत आहे, 225 असतो. 15 गुणिले 15 म्हणजे 225 प्लस 20चा वर्ग 400 आहे, 400 आणि 225 म्हणजे 625 होतील. वर्गमूळ चिन्हामध्ये 625 आहे, 625 कशाचं वर्गमूळ आहे? 25चं आहे, कारण 25चा वर्ग 625 आहे. उत्तर काय येईल आपलं? 25, म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, मायनस आणि कंसामध्ये दिलेले एक्स प्लस वाय शी बरोबर असलेली पुढीलपैकी राशी कोणती? या राशीबरोबर समान व्हॅल्यू असणारी राशी कोणती आहे? पहा येथे काय आहे, मायनस दिलेलं आहे आपल्याला आणि कंसामध्ये एक्स प्लस वाय आहे. याचा अर्थ काय होतो? मायनस एक्स आणि मायनस वाय, बरोबर आहे. म्हणजे एक्स कसा आहे आपला? मायनसमध्ये आहे, एक्स मायनस आहे आणि वाय पण कसा आहे? मायनसमध्येच आहे. दोन्ही आपल्याला सारखे पाहिजेत. पहा येथे मायनस एक्स आहे आणि येथे प्लस वाय आहे, प्लस वाय पाहिजे का आपल्याला? नाही, म्हणून ही आणि ही किंमत सारखी होणार नाही. मायनस एक्स मायनस वाय, हे पहा मायनस एक्स आहे आणि प्लस मायनस वाय आहे. हे जर आपण सॉल्व केलं तर काय होईल? मायनस एक्स प्लसने मायनसला मल्टिप्लाय केलं तर मायनसच येणार आहे वाय, म्हणजे ही किंमत आणि ही किंमत सारखीच आहे, बरोबर आहे. कारण मायनस एक्स मायनस वाय उत्तर आलेलं आहे, म्हणजे ही आणि ही सारख्या व्हॅल्यू आहेत. पहा येथे एक्स प्लस आहे, एक्स आपला मायनस आहे, म्हणजे हे पण उत्तर बरोबर नाही आहे. हे दोन्ही प्लस आहेत, आपले दोन्ही मायनस आहेत, म्हणजे हे पण उत्तर बरोबर नाही. सारखी व्हॅल्यू असणारी कोणती राशी आहे? पर्याय क्रमांक 2. नेक्स्ट येथे पहा मित्रांनो, 9x plus 11y पुस्तकांची ही किंमत दिलेली आहे, म्हणजे एवढ्या पुस्तकांची या दराने किंमत आहे. एवढे पुस्तक आहेत आणि हा त्याचा रेट आहे, तर एकूण किंमत किती? आपल्याला काय करावं लागेल, ह्या पुस्तकांच्या संख्येला ह्या दराने गुणावे लागेल, बरोबर आहे. म्हणजे 9x plus 11y आणि गुणिले 2x minus 3y. दोन कंस आहेत, मध्ये कोणतं चिन्ह नाही, म्हणजे याचा अर्थ काय होतो, दोघांमध्ये गुणाकार आहे. आता हे आपण सॉल्व करू. कसं सॉल्व करणार, ह्या 9xने हा पूर्ण ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा, म्हणजे 2x minus 3y. नंतर ह्या प्लस 11yने पुन्हा हाच ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा, 2x minus 3y. पहा आता हे, आता 9xने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करू, काय होईल, 9 2 18x आणि वर्ग होईल, बरोबर आहे. x गुणिले x, xचा वर्ग होणार आहे आणि 9 त्रिक 27 xy म्हणजे मायनस 27 xy होतील, हे मायनस आहे आणि प्लस 22 xy किंवा yx, xy घेऊ आपण, इथे xy आहे, आपण xy घेऊ आणि मायनस 33 yचा वर्ग होईल. पहा 18x square minus 27 आणि प्लस 22 म्हणजे काय राहतील, मायनस 5xy, बरोबर आहे. मायनस 27 आणि प्लस 22 म्हणजे मायनस 5, 5xy minus 5xy आणि हे मायनस 33y square. एकूण किंमत किती असेल, एवढी असेल 18x square minus 5xy आणि मायनस 33y square, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, पहा याची किंमत किती असेल, एका कंसामध्ये m plus n दिलेलं आहे, कंसाचा वर्ग आहे मायनस आणि दुसऱ्या कंसामध्ये m minus n आणि याचा वर्ग आहे. येथे प्लस आहे ह्या कंसात, येथे मायनस आहे आणि कंसाचे वर्ग आहेत. तर पहा हे सॉल्व करू आपण. आपल्याला हा फॉर्म्युला माहीत आहे, हे सूत्र माहीत आहे, ए प्लस बी आणि कंसाचा वर्ग. आपण काय करतो, पहिल्या पदाचा वर्ग करतो, एचा वर्ग प्लस 2 गुणिले दोन्ही पदाचे गुणाकार 2ab आणि प्लस बीचा वर्ग, बरोबर आहे. मग याप्रमाणे हे कसं होईल, एमचा वर्ग प्लस 2 टाइम्स एम, दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट 2 टाइम्स एम एन आणि प्लस एनचा वर्ग होणार आहे, बरोबर आहे. हे minus sign as it is, येथे कंस करू आपण कारण एवढं सोडवायचं आपल्याला, मायनस साईन असंच राहू देऊ. हे काय होईल, एमचा वर्ग, हे जर मायनस असेल तर फक्त येथे मायनस येते, बरोबर आहे. म्हणजे हे काय होणार आहे, एमचा वर्ग मायनस 2 टाइम्स एम एन आणि प्लस एनचा वर्ग. येथे ए प्लस बीचा फॉर्म्युला येथे वापरला, येथे आपल्याला ए मायनस बी कंसाचा वर्ग तो फॉर्म्युला वापरायचा आहे. तो फॉर्म्युला कसा आहे, समजा ए मायनस बी कंसाचा वर्ग असेल तर आपण कसं सोडवतो, एचा वर्ग मायनस 2 टाइम्स ए बी आणि प्लस बीचा वर्ग, त्याप्रमाणे आपण हा कंस सोडवलेला आहे. आता ह्या मायनस साईनने हा कंस आपण मल्टिप्लाय करून घेऊ, म्हणजे काय होईल पहा, हे असंच राहील. आता मायनसने कंस मल्टिप्लाय करायचा आहे, याचा अर्थ कंसामधील प्रत्येक टर्मचं साईन चेंज होणार आहे, बरोबर आहे, आणि कंस निघून जाईल. तर येथे प्लस एम स्क्वेअर आहे तर मायनस एम स्क्वेअर होईल, येथे मायनस आहे म्हणून प्लस होईल 2mn, येथे प्लस आहे म्हणून मायनस होईल एन स्क्वेअर. पहा आता काय काय कॅन्सल होईल पाहू आपण. येथे प्लस एन स्क्वेअर आहे, येथे मायनस एन स्क्वेअर आहे, म्हणजे हे कॅन्सल होतील. येथे मायनस एम स्क्वेअर आहे तर येथे प्लस एम स्क्वेअर आहे, कॅन्सल होतील, बरोबर आहे, कारण सेम टर्म आहेत, साईन अपोजिट आहेत म्हणून कॅन्सल झालेले आहेत. काय राहिलेलं आहे? 2mn आणि 2mn ह्या दोघांची बेरीज घ्यायची आपल्याला. 2mn आणि 2mn म्हणजे काय होतील? 4mn plus 4mn, म्हणजे पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट, याची किंमत किती असेल, व्हॅल्यू काय असेल, फक्त आपल्याला काटाकाटीच करायची आहे. पहा इथे 3x cube दिलेलं आहे, वायचा स्क्वेअर आहे 5x आणि गुणिले 75 एक्सचा वर्ग आणि छेदामध्ये आहे. पहा आता काटाकाटी करू आपण. प्रथम आपण हे नंबर कॅन्सल करू आणि नंतर व्हेरिएबल कॅन्सल करू आपण. पहा 15 1 15, 15 5 75 होतील, बरोबर आहे. 15 कॅन्सल झाले, 75 कॅन्सल झालेले आहेत, हे 5 आणि हे 5 कॅन्सल झाले, फक्त राहिलेलं काय आता येथे 3 राहिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे 3x cube राहिलेला आहे, हा वायचा स्क्वेअर, आता हा गुणाकार आहे म्हणजे आपण पुढची टर्म इथे लिहू शकतो आपण एक्स स्क्वेअर, कारण इथे गुणाकारच आहे. आणि छेदामध्ये काय राहिलेलं आहे, हा एक्स, हा एक्स राहिलेला किंवा इथे गुणाकार लिहा आणि हा वायचा क्यूब राहिलेला आहे, बरोबर आहे. आता काय काय कॅन्सल होईल पहा, येथे पॉवर 3 आहे, येथे पॉवर हा एक्स आणि हा एक्स म्हणजे येथे पॉवर 2 होऊन जाईल. किंवा लक्षात नाही आलं तर सगळ्यात सोपं 3 एक्सचा क्यूब आहे म्हणून याला काय करायचं, x into x into x 3 time लिहिले आपण. वायचा वर्ग आहे म्हणून वाय इंटू वाय, एक्सचा वर्ग आहे म्हणून एक्स इंटू एक्स, हे डॉट म्हणजे इंटू गुणाकार. पहा एक्स इंटू एक्स, वायचा क्यूब आहे म्हणजे y into y into y. आता सारखे सारखे जे आहेत कॅन्सल करू आपण, येथे एक्स आहे, येथे एक्स आहे, एक अंशामधला आणि एक छेदामधला, हे अंशामधला तर छेदामधला, बरोबर आहे. अंशामध्ये 2 वाय कॅन्सल केले आपण तर छेदामधले हे 2 वाय कॅन्सल होतील. पहा काय काय राहिलेलं आहे, हा एक्स राहिला आहे, हा एक्स आणि हा एक्स, गुणाकार आहे म्हणजे x into x into x म्हणजे एक्सचा क्यूब होणार आहे, 3 एक्सचा घन भागिले छेदामध्ये काय राहिलेलं आहे फक्त वाय, बरोबर आहे. म्हणजे 3x cube upon y, 3x cube upon y, पर्याय क्रमांक 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, 21 A B square upon 5, एचा पॉवर 4 आहे आणि बीचा पॉवर इथे 2 आहे. हे डिव्हिजनचं साईन आहे पहा, भागाकाराचं चिन्ह आहे. हे जर कॅन्सल करायचं असेल आपण मल्टिप्लिकेशन घेऊ. हे जर साईन या साईनमध्ये कन्वर्ट केलं तर आपल्याला अंशाचा छेद करावा लागतो आणि छेदाचा अंश करावा लागतो. त्यामुळे हे 15 एचा घन वर जातील आणि हे काय होणार आहे, हे खाली येतील. आता आपल्याला काटाकाटी करता येईल पहा. 5 1 5, 5 त्रिक 15, बरोबर आहे. 7 1 7, 7 त्रिक 21. काय राहिलेलं आहे, 3 गुणिले 3 म्हणजे 9 राहिलेले आहेत. आणि ए बी स्क्वेअर आपण लिहून घेऊया, ए बी स्क्वेअर हे गुणिले एचा घन आणि छेदामध्ये काय राहिलेलं आहे पहा, गुणिले एचा वर्ग आणि बीचा घन. पहा, एक तर आपण सगळे पॉवर ए एचे सारखे करू, बी बीचे सारखे करू, म्हणजे काय होईल, एचा पॉवर येथे 1 आहे, येथे 3 आहे, म्हणजे टोटल पॉवर किती होतील, पॉवरची ॲडिशन होणार आहे कारण बेस समान आहे. 3 आणि 1 4, म्हणजे एचा चौथा पॉवर होईल आणि बीचा वर्ग. येथे एचा 4 पॉवर येथे 2 आहे, म्हणजे एचा 6 पॉवर होईल एकूण, बरोबर आहे. आणि येथे 2 आणि 3 म्हणजे बीचा टोटल पॉवर किती होणार आहे, 5, बीचा 5. पहा आता पहा येथे 4 पॉवर आहे, येथे 6 आहे, म्हणजे वरचे चारही कॅन्सल होतील. येथे किती राहतील, हे 4 कॅन्सल होतील, इथे 2च राहील, म्हणजे याचा पॉवर 2च राहणार आहे. येथे 2 राहील आणि येथे 2 पॉवर होणार आहे आणि येथे 2 आहे, येथे 5 आहे, म्हणजे वरचे 2 कॅन्सल होतील पॉवर हे, आणि येथे काय राहील, 5ऐवजी 3च होतील, बरोबर आहे. म्हणजे काय येणार आहे, 9, हे कॅन्सल झालेलं आहे, हे कॅन्सल झालेलं आहे आणि छेदामध्ये काय आलेलं आहे, एचा पॉवर 2 आलेला आहे आणि बीचा पॉवर 3 आलेला आहे, बरोबर आहे. आपलं हे उत्तर यायला पाहिजे आता, परंतु हे उत्तर आपलं पर्यायामध्ये नाही आहे पहा. मग यालाच आपण असं लिहू शकतो, 9 एचा पॉवर छेदामध्ये आहे, प्लसमध्ये पॉवर आहे, पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह केला आपण तर हा एचा स्क्वेअर अंशामध्ये जाणार आहे, म्हणजे पॉवर कसा होईल, -2 होईल. हा जर अंशामध्ये बी क्यूब नेला आपण तर पॉवर कसा होईल, मायनसमध्ये होईल, म्हणजे -3 होणार आहे. हे उत्तर दिलेलं आहे आपल्याला, 9 एचा पॉवर -2 बीचा पॉवर -3, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट येथे पहा, 3m square n cube दिलेला आहे गुणिले 8m cube N आणि भागिले आहे म्हणून भागाकार घेऊ आपण 120 एम स्क्वेअर आणि एन स्क्वेअर. पहा, गुणाकार असल्यामुळे आपण काटाकाटी करू शकतो. 8 1 8, तर येथे 4 राहतील, 8 पंचे 40, 15 होतील, बरोबर आहे. नंतर 15ला ह्या 3ने भाग देऊ, 3 1 3, तर 3 5 15, म्हणजे काय राहणार आहे एम स्क्वेअर एन क्यूब, हे एम क्यूब आणि हा एन, सगळ्यामध्ये गुणाकार आहे आणि येथे 5 राहिलेले आहेत, एम स्क्वेअर आणि एन स्क्वेअर, बरोबर आहे. पहा, एमचा पॉवर 2 आहे, येथे एमचा पॉवर 3 आहे, म्हणजे टोटल पॉवर किती होईल, 2 आणि 3 म्हणजे एमचा फिफ्थ पॉवर होईल आणि एनचा 3 आहे, येथे एनचा 1 आहे, 3 आणि 1 4, म्हणजे एनचा फोर्थ पॉवर होईल आणि 5 एम स्क्वेअर एन स्क्वेअर, बरोबर आहे. तर आता आपण येथे पॉवर 2 आहे, येथे 5 आहे, म्हणजे वर 2 पॉवर कॅन्सल होतील, म्हणजे वर पॉवर 3 येणार आहे, म्हणजे एमचा तिसरा पॉवर होईल, हे कॅन्सल होईल, बरोबर आहे. येथे पॉवर 3 होणार आहे आणि येथे 2 आहे, म्हणजे हे कॅन्सल होईल, येथे पॉवर 4चा 2 होणार आहे, बरोबर आहे. एनचा 2 आणि खाली काय राहील 5, म्हणजे हे आन्सर येईल आपलं. पहा, हे आलेलं आन्सर आपल्या पर्यायामध्ये नाही आहे, परंतु यालाच आपण असं लिहू शकतो, हे 5 जर आपण अंशामध्ये नेले, 5चा पॉवर काहीच नाही म्हणजे 1 आहे, बरोबर आहे. जर अंशामध्ये नेला तर पॉवर -1 होईल आणि एमचा क्यूब आणि एनचा स्क्वेअर असं उत्तर येईल. यालाच आपण असं लिहू शकतो, म्हणजे हा पर्याय दिलेला आहे आपल्याला, पर्याय क्रमांक 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट पहा, एक्स या संख्येची विरुद्ध संख्या पुढीलपैकी कशी असेल? फक्त एक्स 0 नसला पाहिजे, म्हणजे ही एक संख्या आहे ती तिची विरुद्ध संख्या लिहायची आपल्याला, एकतर ही प्लसमध्ये असेल किंवा मायनसमध्ये असेल, बरोबर आहे. प्लस एक्स असेल किंवा मायनस एक्स असेल, कारण फक्त एक्सची किंमत 0 नको, कारण 0 प्लस पण नाही आणि मायनस पण नाही. म्हणजे एक्स ही दिलेली संख्या त्याची विरुद्ध संख्या कशी असेल, हा दिलेला एक्स म्हणजे एक तर प्लस असेल किंवा मायनस असेल, मग त्याची विरुद्ध संख्या जर प्लस असेल तर विरुद्ध संख्या मायनस होईल आणि जर मायनस एक्स असेल तर विरुद्ध संख्या प्लस होणार आहे, म्हणजे धन किंवा ऋण असते. एक्स या संख्येची विरुद्ध संख्या कशी असेल, एक तर धन असेल किंवा ऋण असेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. फक्त एक्स दिलेला आहे याचा अर्थ एकतर तो प्लस असेल किंवा मायनस असेल, प्लस असेल तर त्याची विरुद्ध संख्या मायनस असेल आणि मायनस असेल तर त्याची विरुद्ध संख्या प्लस असेल, म्हणून उत्तर काय येईल आपलं, धन किंवा ऋण असेल. नेक्स्ट पहा, येथे आपल्याला सरळ रूप द्यायचं आहे, त्यासाठी सर्वप्रथम कंस आहे, त्यामध्ये कंस आहे आणि त्यामध्ये कंस आहे. प्रथम आपण हा कंस सॉल्व करू, नंतर हा मोठा कंस सॉल्व करू. प्रथम हा ब्रॅकेट सॉल्व करू आपण, म्हणजे काय होईल, ए मायनस हे ॲज it is लिहून घेऊ आपण, सी मायनसने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करू, म्हणजे प्रत्येक साईन चेंज होईल आणि कंस निघून जाईल. सी मायनस ए होईल, प्लस बी होणार आहे आणि प्लस सी बरोबर आहे कंस, आणि मायनस सी प्लस ए बरोबर ए मायनस बी. आता या मायनस साईनने हा पूर्ण ब्रॅकेट मल्टिप्लाय करू आपण, तर काय होणार आहे, प्रत्येकाचं साईन चेंज होतील आणि कंस निघून जाईल, म्हणजे मायनस सी होईल प्लस ए मायनस बी आणि मायनस सी, कंस निघून गेला आणि हा मायनस सी जशाच तसा आणि हे प्लस ए. आता या मायनस साईनने हा कंस मल्टिप्लाय करू, म्हणजे काय होईल, मायनस बी, प्रत्येकाचं साईन चेंज होईल, plus C minus A plus B plus C plus C आणि हा प्लस ए. सर्व कंस निघून गेलेले आहेत. आता आपण पहा, येथे मायनस ए आहे, येथे प्लस ए आहे, म्हणजे कॅन्सल होतील. येथे मायनस बी आहे, येथे प्लस बी आहे, कॅन्सल होईल, बरोबर आहे. काय राहिलेलं आहे, ए राहिलेला आहे, ए प्लस हा सी, हा सी आणि हा सी. किती सी आहेत, 1 2 3, म्हणजे 3 C, A plus 3 C, म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट 14वा आणि शेवटचा प्रश्न मित्रांनो, पहा ब्रॅकेट आहे, स्क्वेअर आहे, मायनस ब्रॅकेट आहे, स्क्वेअर आहे, येथे प्लस साईन आहे, येथे मायनस साईन आहे. आपल्याला फॉर्म्युला कोणता यूज करायचा, ए प्लस बी ब्रॅकेटचा वर्ग, ए मायनस बी ब्रॅकेटचा वर्ग, तो फॉर्म्युला वापरायचा आपल्याला. पहा येथे फॉर्म्युला कोणता वापरायचा आपल्याला, ए प्लस बी ब्रॅकेटचा वर्ग म्हणजे एचा वर्ग प्लस प्लस दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट म्हणजे 2 टाइम्स ए इंटू बी, बरोबर आहे, आणि प्लस बीचा वर्ग. आणि येथे फॉर्म्युला कोणता वापरायचा, ए मायनस बी एचा वर्ग, येथे फक्त मायनस येणार, येथे मायनस आहे फक्त, येथे मायनस, येथे प्लस आहे, येथे प्लस, प्लस बीचा वर्ग. त्याप्रमाणे हे कसं होणार आहे? यमचा वर्ग प्लस 2 टाइम्स दोन्ही पदे यम आणि दुसरं पद काय आहे? 1 अपॉन यम आणि प्लस याचा स्क्वेअर, म्हणजे 1चा स्क्वेअर घ्यावा लागेल आपल्याला आणि यमचा स्क्वेअर घ्यावा लागेल बघ, किंवा 1 अपॉन यम याचा स्क्वेअर. नंतर मायनस करायचं आपल्याला. मायनस काय करायचं आहे? M square minus 2 m 1 upon m आणि प्लस 1 अपॉन यम याचा स्क्वेअर. हे दोन्ही ब्रॅकेट आपण या फॉर्म्युल्याप्रमाणे सोडवलेले आहेत. तर आता हे सॉल्व करू आपण. पहा, हे एम कॅन्सल होईल, हा एम कॅन्सल होईल, बरोबर आहे, कारण गुणाकार आहे. येथे पण कॅन्सल होतील. तर काय राहणार आहे पहा, एम स्क्वेअर, हा एम स्क्वेअर प्लस हे 2 राहिलेत, प्लस 1 स्क्वेअर म्हणजे 1, येथे अंशाचा स्क्वेअर आहे, छेदाचा स्क्वेअर आहे, म्हणून एमचा स्क्वेअर किती येणार आहे? एम स्क्वेअर मायनस येथे काय होणार आहे? एम स्क्वेअर, येथे मायनस 2 आणि प्लस छेदाचा स्क्वेअर अंशाचा स्क्वेअर आहे येथे, म्हणजे 1 अपॉन एम स्क्वेअर असं होईल. पहा, हे सॉल्व करता येईल आपल्याला आता. M square plus 2 plus 1 upon m square. आता मायनसने हा ब्रॅकेट मल्टिप्लाय करायचा आपल्याला, मायनसने मल्टिप्लाय करायचा म्हणजे प्रत्येकाचा साईन चेंज होईल आणि ब्रॅकेट निघून जाईल. म्हणजे काय होणार आहे? मायनस एम स्क्वेअर प्लस 2 आणि मायनस 1 अपॉन एम स्क्वेअर. पहा, हे मायनस आहेत, हे प्लस आहेत, कॅन्सल. हे प्लसमध्ये 1 अपॉन एम स्क्वेअर आणि हे मायनसमध्ये आहेत, म्हणजे हे पण कॅन्सल होईल. काय राहील? 2 आणि हे 2, 2 प्लस 2 बरोबर 4. पर्याय क्रमांक 4 बरोबर आहे. समजले मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.